यावेळी uddhav Thackeray बोलताना असं म्हणाले की आम्ही एकत्र आलो आहोत, हे एकत्र राहण्यासाठी आपल्यासोबत बोलण्यासाठी बाळासाहेब ठाकरे यांच्या वेशभूषेतील सेम डॉक्टर दिसणाऱ्यासारखे आहेत, त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. आजचा दिवस किती महत्त्वाचा आहे आणि काय सांगाल?
आजचं महत्त्व म्हणजे दुसरं एक गुढीपाडवा, नवीन वर्षाचं चैतन्य आहे. वीस वर्षानंतर हे भाऊ एकत्र आले. काही कारणास्तव ते फुटले होते आणि त्यांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेना बनवली होती. त्यांच्यात गट्स होतं की एक ठाकरे एक परिवार आहे, कुठेही काही जर नवीन पक्ष काढला तरी ते टिकवण्याची ताकद त्यांच्यात आहे. तसं राणे साहेबांनी काढलं होतं स्वाभिमान, पण त्यांचा स्वाभिमान त्यांनी घाण ठेवला आणि बी जे पीमध्ये विलीन झालं. ते कधी महाराष्ट्रात वर येणारी लोकं नाही, कुणाच्या पण पायाबिया पडणारी लोकं आणि पाया पडून ते राज्य सरकार चालवणारा तो राणे सरकार आहे. आणि त्या छोटा तो मुलगा आहे, त्याला बोलण्याचं काही चव नाही. आज महाराष्ट्रात तुम्ही राणे आहेत ते कोणामुळे आहेत? ठाकरे घराण्यामुळे. आणि ठाकरेच्याबद्दल बोलतात तर तुम्हाला थोडीशी लाज वाटली पाहिजे की महाराष्ट्रात तुम्ही राहतात आणि ज्याच्याकडून तुम्ही ज्याचं मीठ खाल्लं त्याच्याच वरती तुम्ही उलटं बोलतात. ही लाजास्पद गोष्ट आहे. आज दोन भाव एकत्र आले आहेत. महाराष्ट्रात आज सगळ्यांना दरारा फुटलेला आहे आणि सगळ्यांना घाम सुटलेला आहे.
येणाऱ्या काळामध्ये दोघांनी एकत्र निवडणूक लढवावी का, एकाच पक्षामध्ये राहावं का आणि संयुक्त सभा घ्याव्यात का, काय वाटतं तुम्हाला?
संयुक्त सभा होणार, एकत्र राहणं हे दोन्ही पक्षाचे वरिष्ठ लोक आहेत. राजसाहेब पण आपल्या पक्षाबद्दल विचार करतील आणि उद्धव साहेब आपल्या शिवसेने उद्धव उद्धवसाहेब ठाकरे या पक्षाबद्दल विचार दोन संमत जर होतील तर ते युती पण करून लढू शकतात आणि एकत्र येऊन पण शकतात. ही दोन भावांची गोष्ट आहे, ही महाराष्ट्राच्या मराठा लोकांच्या अस्तित्वाची गोष्ट आहे. त्याच्यासाठी महाराष्ट्रासाठी आदित्य आणि राजसाहेब आणि जसं त्यांचा मुलगा अमित आणि उद्धव साहेब हे महाराष्ट्रासाठी नेहमी वाहून जाणारी लोक आहेत. त्यांना पक्षाविक्ष असं काय नाही, पण मराठ्यांसाठी जर एकत्र येण्याची वेळ आली तर ते कदाचित येऊ शकतात आणि महाराष्ट्राला टिकवण्यासाठी त्यांची आजची गरज आहे. वीस वर्ष लोक वाट बघत होते, सगळे शिवसैनिक वाट बघत होते आणि आज हा योग आज आलेला आहे. ही नवीन गुढीपाडवा आणि नवीन चैतन्य आज महाराष्ट्रात आहे.
नक्कीच. आता काय वाटतं, अमित ठाकरे असतील किंवा त्याच्यानंतर आदित्य ठाकरे असतील, यांच्याकडे तुमच्या काय अपेक्षा आहेत?
नाही, आदित्य ठाकरे आणि अमित शाह ठाकरे, अमित ठाकरे हे यूथ आहे आणि महाराष्ट्रात यूथ लोक यूथला असं प्रोत्साहन देणारी ही दोन व्यक्ती एवढी महान आहे ना की बाकी इतर कुणाला कुणाकडे पक्षाकडे आहेच नाही. यूथ यूथ म्हणजे काय माहीत नाही. हे गबाळ लबाड असे लांडगे लोक आहेत की ते सगळ्यांना वापरून रस्त्यावरच्या नाक्यावरच्या लोकांना पकडून आणून गर्दी करणारी लोक आहेत आणि त्याच्यामुळे यूथसाठी हे दोनच व्यक्ती आहे, आदित्य ठाकरे आणि अमित ठाकरे. आणि त्याच्यातच आमचं ते तेजस आहेत, ते पण येत काही दिवसांनी येतील.
तेजस ठाकरे.
नक्की आता एकत्र आलेले आहेत. भाषणामध्ये बोलताना देखील uddhav Thackeray बोलले की आम्ही एकत्र आलो आहोत, एकत्र राहण्यासाठी आलो आहोत. Raj Thackeray पण संकेत, काय वाटतं पुढच्या निवडणुका एकत्र लढतील ते?
नाही नाही, नक्कीच लढतीलच, त्या लढण्यासाठीच आलेले आहे आणि ते नक्कीच लढतील आणि महाराष्ट्राच्या हितासाठी आणि मराठ्याच्या हितासाठी ते नेहमी एकत्र राहतील ही आम्ही सर्व मराठी बांधवाकडून आणि सगळ्यांकडून आमची अपेक्षा आहे. आणि आमचं ते आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचं जे आहे महाराष्ट्र टिकवण्यासाठी जो भगवा टिकवला आहे बाळासाहेबांनी, तसंच उद्धवसाहेबांनी, तसंच राजसाहेबांनी पण. आणि महाराष्ट्रात मराठी माणसांना टिकवायचं असेल तर ह्या दोन्ही जोडीची गरज आहे. दोन्ही मिळून करतील तर खूप आनंदाची गोष्ट आहे. शिवसेना ही मोठी आहेच आणि मोठी राहणारच आणि शिवसेना हे चार अक्षराचा आहे, कधी न संपणारा पक्ष आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यांचा अ, पेहराव जर तुम्ही बघत असाल की यांचा पेहराव जर तुम्ही बघत असाल की सेम टू सेम Balasaheb Thackeray सारखे स- स- यांचा पेहराव आहे. जर बाळा समजा की Raj Thackeray आणि uddhav Thackeray यांना तुम्ही अ, काय संदेश द्याल? समजा बाळासाहेब असेल, समजा तुम्ही बाळासाहेब आहात तर तुम्ही त्यांना काय संदेश द्याल?
आम्ही त्या बाळासाहेब असताना म्हणजे माझी तर एवढी कुवत नाही आहे, आमच्यासाठी आराध्य दैवत जसे छत्रपती आहे तसेच बाळासाहेब आहे आणि तसेच आम्हाला उद्धवसाहेब पण वाटतात आणि Raj Thackeray पण आहे. तर त्यांना ते समजून ते करतील, ते योग्य आम्हाला वाटेल आणि सगळ्या चांगल्याच गोष्टी होईल. त्या एकत्र आल्यानंतर मराठ्यांचा विजयच होईल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नक्कीच ते दोघं एकत्र आल्यानंतर त्यांचा विजय होईल असं अ, यांच्या वतीने सांगण्यात आलेलं आहे. कॅमेरा रोशन गाडेकर, सर रणजित इंगळे, लोकमत, मुंबई.